याचा माझा पहिलाच हे आहे, त्यामुळे थोडंफार काही चुकलं वगैरे किंवा काही चुकीचे वगैरे शब्द गेले तर मला मी तुमची सुरुवातीलाच माफी मागतो. तुमच्यापेक्षा वयाने खूपच लहान आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं मला वाटलं की यश म्हणजे आत्ता या सिच्युएशनला असं मला वाटलं की परीक्षा वगैरे पास करणं सोपं असते आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या हँडल करणं खूपच अवघड असते असं मला वाटतंय. आणि यमगे ग्रामस्थांनी ॲक्च्युली माझा रिझल्ट लागला 22 तारखेला. सुहासदा वगैरे, सुनमणी सर वगैरे, अजितदादा वगैरे फोन केला मला की गावाला थोडं नियोजन करण्याची संधी द्या. म्हटलं ठीक आहे, आता काय 2-4 दिवस देऊया आता, म्हणजे पण आता काय एवढं आता याच्या आधी बघितले की भरपूर झालं सत्कार वगैरे झाले आता, पण स्वप्नात सुद्धा देखील मी असं कधीच इमॅजिन केलं नव्हतं की इतक्या मोठ्या प्रमाणात लोक येतील आणि इतक्या मोठ्या प्रमाणात सत्कार होईल माझा. मी यमगे ग्रामस्थांचा आयुष्यभर या गोष्टीसाठी ऋणी राहील आणि मी एक आशा व्यक्त करतो की दरवर्षी आम्हाला असे पुन्हा पुन्हा मिरवणूक काढायची यमगे ग्रामस्थ, यमगे गावातील विद्यार्थ्यांनी संधी द्यावी असं मला एक मनापासून खूप वाटतंय. कारण यमगे गावानं आतापर्यंत 10वी केंद्रात म्हणा, 12वी केंद्रात म्हणा, खूप सारे टॉपर विद्यार्थी दिलेत आणि यापुढेही यमगे गावातील विद्यार्थ्यांनी चांगलं काम करत राहावं असं मला वाटतंय. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेन मुद्द्याकडे येऊयात. सर्वांना उत्सुक म्हणजे ऐकायची प्रिपरेशन किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर पहिली ते सातवी पर्यंत म्हणजे माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळा, केंद्र शाळा विद्यामंदिर यमगेमध्ये झालंय. त्यानंतर पहिली दुसरीच्या आमच्या वर्ग शिक्षिका भोई मॅडम, तिसरीच्या वर्ग शिक्षिका मोरे मॅडम, चौथीच्या वर्ग शिक्षिका शिंदे मॅडम, पाचवी सहावी सातवीच्या वर्ग शिक्षिका जाधव मॅडम, आठवी नववी दहावीच्या वर्ग शिक्षक आपले पवार सर गावातले. खूप चांगलं मोलाचं सहकार्य लाभलं मला. आणि माझं नेहमी असं ओपिनियन आहे, चांगल्या शिक्षकांच्या शिवाय चांगले विद्यार्थी घडूच शकत नाहीत. आणि आम्ही ज्यावेळी प्राथमिक शाळेत होतो त्यावेळी शिक्षकांची जितकी तळमळ होती, त्यांना असं वाटायचं की विद्यार्थी जितका पुढे जायला पाहिजे, जी ती तळमळ होती, म्हणजे माफ करा मी आउट ऑफ the context म्हणजे घेऊ नका माझे हे शब्द, पण मला असं वाटतं की ती तळमळ सध्या शिक्षकांच्या मध्ये थोडी दिसत नाहीये. कारण विद्यार्थी हा फक्त एकटा घडत असतो, शिक्षक मात्र पूर्ण जनरेशन घडवत असतात. मग मी सर्व शिक्षकांना आव्हान करतो की माझ्यासारखे लाखो विद्यार्थी तुम्ही घडवू शकताय. तुम्ही ठरवलं तर जगाचा कायापालट करू शकताय. पालकांच्या नंतर खूप मोठी व्यक्ती कोण असतील तर ते शिक्षक आहेत. सो माझ्या सर्व शिक्षकांना मी खूप खूप आभारी आहे आणि सर्व शिक्षकांना आव्हानही देखील आहे की खूप तळमळीने, जिद्दीनं सर्व विद्यार्थ्यांना शिकवावं.
त्यानंतर ॲक्च्युली माझं 11-12वीचं कॉलेज शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेज मुरगुडला झालं. ॲक्च्युली खूप डिफिकल्ट सिच्युएशन होती. 11-12ला ॲडमिशन घेणं. सुरुवातीला थोडा वेळ देवचंदला ॲडमिशन घेतलं, त्यानंतर थोडा वेळ मुरगुड दिल्लीला पण गेलो, पण काय थोडं खूप जास्त भीती वाटायला लागली. आणि मग ठीक आहे म्हटलं, शिवराज पण मला ॲडमिशन देताना सुरुवातीला नकार दिला. मग पिपे सरांनी थोडीशी हेल्प केली ॲडमिशन घ्यायला वगैरे. शिवराज पण मला ॲडमिशन दिलं. त्यानंतर 11-12वीला रविराज चॅरिटेबल ट्रस्ट आणि राजेंद्र हजारे यांनी मला मार्गदर्शन केलं, आर्थिक मदत केली. त्यानंतर CETला चांगले मार्क पडले. असं वाटलं नव्हतं की COEP सारख्या चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. महत्वाचा मुद्दा हाच की COEP सारख्या नामांकित कॉलेजमध्येच हे एक्सपोजर भेटतंय. सर्व विद्यार्थ्यांना मी आव्हान करतो की सर्वांनी, म्हणजे बघा, म्हणजे माझं ओपिनियन व्यक्त करतो, सर्वांनी 11वी 12वी सायन्सच करावं. सायन्स कितकी इतकी तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करते त्या प्रमाणात आर्ट्स किंवा कॉमर्स करत नाही, असं माझं वैयक्तिक ओपिनियन आहे. आउट ऑफ कंटेक्स्ट म्हणजे घेऊ नका या गोष्टी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं आणि कॉलेजमध्ये असताना मला फाउंडेशन फॉर एक्सलन्स आणि कॅल्स ऑफ इंडिया यांनी दोन CSR through वार्षिक 40,000, प्रत्येकी 40,000 स्कॉलरशिप प्रोव्हाइड केली. स्कॉलरशिप देत असतानाच मी सुद्धा स्कॉलरशिप सेक्शनमध्ये कॉलेजच्या कमवा आणि शिका योजनेमध्ये एका तासाला 60 रुपये मला देत असायचे, मी काम करत होतो त्यावेळी. सो जितकं जमल तितकं काम करायचो, कारण थोडं नाश्त्याचा वगैरे पण खर्च काढायचा होता आपल्याला. सो त्या गोष्टी केल्या. पण मीन वाईल आमच्या कॉलेजमध्ये बोट क्लब आहे, मग अक्षयची ओळख झाली. अक्षय आमच्या कॉलेजमध्ये माझ्या 2 वर्षांनी सिनियर आहे, पण आता अक्षयच म्हणतो त्याला. आणि म्हणजे काय म्हणजे अक्षय म्हणतोय आता, त्यामुळे ठीक आहे आता. आणि अक्षय माझा ऑर्गनायझर होता ॲक्च्युली कायाक पायलटचा, म्हणजे बोटिंग शिकवायचा आम्हाला, सिनियर होता. पण ऑर्गनायझरचं रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीचं रूपांतर भावामध्ये झालं. अख्ख्या सख्या भावासारखं मला वागणूक दिली. वहिनी म्हणजे माझे पेपर वगैरे व्हायचे तेव्हा अक्षय आणि वहिनी माझ्यासोबत जेवायला वगैरे यायचं, कारण थोडे एकटं वगैरे म्हणजे UPSCच्या प्रिपरेशन जर्नीमध्ये थोडं एकटाच प्रवास असतोय, कारण झगडण्याच्या success has many fathers but स्ट्रगलला कोणी जवळ करत नसते ॲक्च्युली. सो माझं सगळ्यांना आव्हान हेच आहे की जे विद्यार्थी झगडत आहेत त्यांना समाजाने उचलून घेतलं पाहिजे. म्हणजे जसं म्हणजे भरपूर शिक्षकांनी काहीतरी आव्हान केलं असं मला वाटतं. म्हणजे कोणतरी मला ॲक्च्युली फोन केला होता, मला वाटतं बाळवते मॅडम काय कोणी फोन केला होता माहित नाही. त्या म्हणाले की सातवीपर्यंत विद्यार्थी चांगला असतोय किंवा दहावीपर्यंत विद्यार्थी चांगला असतोय, पण त्या विद्यार्थ्याचं पुढे काय होतं हे शिक्षकांच्याकडून थोडंसं विसरून जातं, असं म्हणजे त्यांनी व्यक्त केलं. मग मला शिक्षकांना एवढंच आव्हान आहे की मानसिक सपोर्ट म्हणा किंवा आर्थिक सपोर्ट म्हणा, जितका तुम्हाला जमेल तितका तुम्ही चांगल्या विद्यार्थ्यांना करा, कारण शेवटी विद्यार्थी घडला तर समाज घडतो, समाज घडला तर देश सुधारतो. आता coming to my UPSC preparation, म्हणजे UPSC करायचं 2017-18 मध्ये COEP मध्ये एकाच वर्षी 15 विद्यार्थ्यांचं UPSCच्या फायनल लिस्टमध्ये सिलेक्शन झालं. मग मला असं वाटलं की आपल्यासारख्या गावाकडनं आलेली पोरं आहेत, माझ्यासारखेच पर्सेंटेज वगैरे घेतलेले आहेत, माझ्यापेक्षा काहींचा CGPA कमी पण होता. मग थोडं असं वाटलं की याला आपण पण तयार करू शकतो. लहानपणापासून थोडं प्रशासकीय अधिकारी व्हायची अशी इच्छा होती, पण UPSC वगैरे करायचं हे नक्की माझं कॉलेजमध्ये म्हणजे COEP मध्ये असताना थर्ड इयर फोर्थ इयरलाच ठरलं. सो मग त्यावेळी थोडे NCERT वगैरे वाचायला चालू केल्या. गावाकडच्या मुलांना थोडं असं वाटत असतं की थोडं इंग्लिश वगैरे वीक आहे. माझं 10वीपर्यंत शिक्षण मराठी मीडियम मधूनच झालंय आणि आता मला सार्थ अभिमान वाटतोय आणि महाराष्ट्र शासनाने मराठीच्या उद्धारासाठी अजून चांगली चांगली पावलं घेतली पाहिजे असं मला नक्की आणि खूप मनापासून आणि तळमळीने वाटतंय. आणि शासनाने जिल्हा परिषदच्या शाळांचं सशक्तीकरण करायला पण पाहिजे असंही मला वाटतंय, कारण सध्याची जिल्हा परिषदच्या शाळांची परिस्थिती बघता आमच्या वेळी दोन दोन तुकड्या असायच्या, आमच्या आधी 3-4 तुकड्या असायच्या, अद्याप सध्या एक पण म्हणजे तुकडी भरत नाही इतके विद्यार्थी जिल्हा परिषद शाळांमध्ये राहत आहेत. सो माझं का मग सर्व पालकांना एक आव्हान असेल, जितक्या तळमळीनं जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिकवतात तितक्या तळमळीने इतर हायस्कूल किंवा कॉलेजचे शिक्षक शिकवतात. म्हणजे हे माझं पर्सनल ओपिनियन आहे, कुणी कॉर्पोरेट वगैरे एज्युकेशन मॅनियाने वगैरे माझा आउट ऑफ कंटेंट घेऊन नका, नाही तर मला शोधा देतील सगळेजण. सो मला असं वाटतं की वैयक्तिक तितक्या तळमळीनं तितक्या जिद्दीनं जिल्हा परिषदच्या शाळांच्या शिक्षकांशिवाय इतर कोणते शिक्षक शिकवतात असं मला वैयक्तिक वाटत नाही. सो मला असं वाटतं की त्यांचं सशक्तीकरण झालं पाहिजे. मार्च एप्रिल त्यानंतर लॉकडाऊनमध्ये पोस्टामध्ये जॉब केला पोस्टमन म्हणून, गंगापूर ब्रांच ऑफिसला गारगोटी सब डिव्हिजनच्या अंडर. थोडं ऍक्च्युली काय झालं, माझ्या पोस्ट मास्टरने थोडंसं पैशांचा आर्थिक गडबड केली आणि त्यानंतर थोडंसं इश्यू झाला. त्या म्हणजे मी थोडं सुरुवातीला जॉईन केलं होतं, पहिलंच ऍक्च्युली नोकरी होती माझी आणि कसं हँडल करायचं काय माहित नव्हतं मला. त्यावेळी गारगोटी सब डिव्हिजनचे मेल राऊत सर यांनी मला जरा मदत केली की कसं हँडल करायला पाहिजे गोष्टी. त्यानंतर एप्रिल 2021 मध्ये UPSC साठी क्लास जॉईन करायचा माझा निर्णय होता. क्लास जॉईन करण्यामागचा माझा मेन हेतू हाच होता की आयुष्यामध्ये 2-3 वर्ष प्रिपरेशन केल्यानंतर असं रिग्रेट नाही झालं पाहिजे की यार क्लास लावला असता बरं झालं असतं, थोडं चांगलं प्रिपरेशन करू शकलो असतो. सो समजा तुमची फायनान्शियल स्टॅबिलिटी असेल घरची, मागे थोडा बॅकअप असेल, जसा माझ्यासाठी माझा भाऊ होता किंवा अक्षय होता आणि वहिनी होते, तसं तुमच्यासाठी एक दोन गोष्टी, एक दोन लोक असायला पाहिजे ज्यांना म्हणजे तुमच्यापेक्षा तुमच्यामध्ये जास्त विश्वास असेल की यार काहीतरी हा करून दाखवू शकतो. या दृष्टिकोनातून मी 2021 मध्ये दिल्लीला गेलो.
2021मध्ये दिल्लीला गेलो. त्यानंतर दिल्लीमध्ये नेक्स्ट IAS नावाचा क्लास जॉईन केला. एक वर्ष फाउंडेशन बॅच केली तिथली. 2022मध्ये पहिला अटेम्प्ट दिला, पण पहिली प्री काही क्लिअर झाली नाही. पण ठीक आहे, पहिले ते असते ना की, आणि माझं नेहमी ओपिनियन असते की गावाच्या पोरांना जरा 3-4 अटेम्प्ट लागतात प्रिपरेशन करायसाठी. सो पुन्हा त्या पिरियडमध्ये 6 महिने दिल्लीमध्येच राहिलो. दिल्लीमध्येची परिस्थिती म्हणजे खूप खराब परिस्थिती ॲक्च्युली, खूप जास्त गरमी आणि खूप जास्त थंडी. ॲक्च्युली लाईट बिल येऊ नये म्हणून आम्ही AC लावायचं नाही, कारण अरविंद केजरीवालच्या कृपेने आम्हाला 200-300 युनिट फ्री इलेक्ट्रिसिटी मिळायची. सो 300पेक्षा जास्त युनिट झालं की खूप जास्त बिल यायचं, तेव्हा आम्ही ACच लावायचं नाही. सो मग ते थोडं झालं. त्यानंतर मग थोडं त्या मीन वाईल त्या काळामध्ये थोडंसं मेन्सची प्रिपरेशन केली. माझा जो मित्र जय पाटील यांचे आजोबा BT Patil sir यांचे विद्यार्थी अजित शहा यांनी मला क्लास लावण्यासाठी 2,35,000 रुपये रोख रक्कम माझ्या अकाउंटमध्ये एका कॉलवर जमा केली आणि त्यांनी माझ्याकडे कोणतंही आश्वासन घेतलं नाही की हे परत करायला पाहिजे किंवा काही करायला पाहिजे. मी अजित शहा सरांचा मनापासून खूप खूप आभारी आहे. अजित शहा साहेब नसते किंवा BT Patil sir नसते तर आज बिरदेवडोने असता, पण IPS बिरदेवडोने असला नसता असं मला वैयक्तिक वाटतंय. त्यानंतर 2023मध्ये मी पुण्यातल्या ज्ञानप्रबोधिनीमध्ये ॲडमिशन घ्यायचा विचार केला. बरेचसे माझे सिनियर तिथे अभ्यास करत होते, म्हणजे आशिष पाटील म्हणा, प्रतीक फाळके म्हणा, प्रांजल म्हणा, सॅम म्हणा, सौर्या म्हणा, सौरभ देशपांडे म्हणा, हे सगळे प्रिपरेशन करत होते. मग ॲक्च्युली प्रांजलला आशिष पाटील वगैरे बोलल्यानंतर, फाळकेला वगैरे बोलल्यानंतर असं वाटतं की पुण्यामध्ये ज्ञानप्रबोधिनी इतकं UPSCचं प्रिपरेशन करण्यासाठी कुठं चांगलं एन्व्हायरमेंट नाही आहे. मग थोडं ज्ञानप्रबोधिनीमध्ये, म्हणजे ज्ञानप्रबोधिनीमध्ये ॲक्च्युली ॲडमिशन मिळवणं म्हणजे खूप टफ जॉब आहे. म्हणजे खूप ते विकू सर आणि सविता कुलकर्णी मॅडम, आम्ही ज्यांना ताई म्हणतो, यांच्या सोल डिस्क्रिप्शनवर ॲडमिशन दिलं जाते. मग थोडं सरांनी माझी मुलाखत वगैरे घेतली. माहीत नाही माझी प्री पण क्लिअर झाली नव्हती, पण सरांनी काय ॲडमिशन दिलं आणि भरपूर वेळा सरांनी प्री क्लिअर झालेल्या मुलांनाही ॲडमिशन नाकारलेलं आहे. सो त्यातच मला ॲडमिशन दिलं, मला एकदा आश्चर्य झालं. भरपूर पोरं मला पण विचारायचं, साल्या तुला कसं काय ॲडमिशन दिलं, आम्हाला ॲडमिशन द्याय नाही. आता काय माहिती विकू सरांनी माझ्यामध्ये काय बघितलं होतं त्या काळात. 2023मध्ये परत दुसरा अटेम्प्ट दिला. जे 2022च्या अटेम्प्टमध्ये माझ्याकडून PYQचं अनालिसिस राहिलं होतं ते चांगल्या प्रकारे केलं. SFG म्हणजे फोरम आयची SFGची लेवल 1 टेस्ट सिरीज कंप्लीट केली. त्यानंतर मॉक दिल्या 4-5 क्लासेसच्या, म्हणजे व्हिजन म्हणा, फोरम म्हणा, नेक्स्ट IAS म्हणा, किंवा अजून थोडं फोरम म्हणा, विजन म्हणा, वाजीराम म्हणा, नेक्स्ट IAS म्हणा, त्यांच्या मॉक वगैरे टेस्ट दिल्या. 2023ला मॉकला वगैरे चांगला स्कोर यायचा. त्यानंतर 2023च्या प्रीमध्ये सिव्हिल सर्व्हिसेसची प्री पण निघाली आणि फॉरेस्ट सर्व्हिसेसची पण प्री निघाली. पण मीनवाईल मला ऑगस्टमध्ये डेंग्यू झाला. या सर्व काळामध्ये माझे आरोग्यासाठीचे फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणजे भारत डॉक्टर असायचे. मला खूप जास्त आजारी पडायचो मी आणि डॉक्टरांना खूप जास्त त्रास दिला आहे, त्याबद्दल डॉक्टरांची मी दिलगिरी व्यक्त करतो. सर्दी जरी झाली तरी मी भारत डॉक्टरांनी फोन करा, डॉक्टर साहेब जरा घसा खराब झाला, जरा बघा की जरा. तर मला खूप जास्त सहकार्य केले डॉक्टरांनी. आणि त्यानंतर डेंग्यू झाला, मग डॉक्टरांनी पप्पांना सांगितले. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की गावाकडे या. रामशा डॉक्टरांच्यामध्ये ॲडमिट झालो. 2023ची मेन्स दिली CSCची सप्टेंबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये फॉरेस्टची मेन्स नागपूरला दिली. CSCची मेन्स होईल का नाही याची मला काही गॅरंटी नव्हतीच. झालीच नाही, म्हणजे पास झालोच नाही. 30-35 मार्काने माझी मेन्स राहील, पण फॉरेस्टची मेन्स क्लिअर होईल म्हणजे मला अशी आशा होती. माझे खूप चांगला मित्र निशांत आणि अक्षय वळे याची मेन्स क्लिअर झाली होती. खूप जास्त वाईट वाटलं, ते 15 दिवस खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेलो. पण असं वाटलं होतं की लीड राहू दे, पण ॲटलिस्ट इंटरव्ह्यूचा तरी कॉल येईल असं वाटलं होतं मला वैयक्तिक, पण आलं नाही. ॲक्च्युली खूप वाईट वाटलं मला. पण मग त्यानंतर निशांत वगैरे सांगितले की मग पुन्हा एकदा 2024च्या प्रिलिमची तयारी केली. प्रीचा रिझल्ट लागल्यानंतर ॲक्च्युली मला आनंद होण्यापेक्षा जास्त वाईट वाटलं होतं, कारण CSCची प्री निघाली होती आणि फॉरेस्टची प्री निघाली नव्हती. तर मला वाटते खरात सरांनी मला शिवा दिल्या होत्या, साल्या माझी प्री नाही निघाली रडा लागलायस तू आणि तुझी प्री निघून पण तू रडा लागलायस म्हणून मला शिवा दिल्या होत्या. सो मग ते कारण त्यावेळी थोडं सिच्युएशन पण तशी होती, जॉब हवा होता थोडं, म्हणजे घरून काय त्रास वगैरे नव्हता, काय प्रेशर वगैरे नव्हतं, पण ते स्वतः स्वतःला लाज वाटत राहत्या की यार की 2-3 वर्ष झाल्यात, जॉब वगैरे पाहिजे आता. सो मग हॅलो हॅलो सो मग जॉब वगैरे पाहिजे असं मला वाटत होतं नक्की. मग मीनवाईल मी CGLची वगैरे प्रीसाठी वगैरे फॉर्म भरला होता. CAPFची मेन्स म्हणजे 2024ची प्री दिली, प्री निघाली, सप्टेंबरमध्ये प्री दिली. पुन्हा एकदा मला ऑगस्टमध्ये डेंग्यू झाला. मागच्या वर्षी माझे 15 दिवस गेले होते, नशिबाने डेंग्यू झाला होता, पण यावेळी मला 6 दिवसच गेले माझे. ठीक आहे, म्हणजे चांगलं झालं म्हणायचं. मग GSचे पेपर देऊन आल्यानंतर मला असं वाटलं की ठीक आहे, यावर्षी तरी इंटरव्ह्यूचा कॉल येतोय. ऑप्शनलचा पेपर 1 माझा स्ट्रॉंग पॉईंट होता, तो पण गेला, चांगला गेला, चांगला कव्हर केला होता. मागच्या वर्षीपेक्षा बेटर रिप्रेझेंटेशन केलं होतं. ऑप्शनलचा पेपर 2 लिहिला आणि माझी जी उत्सुकता होती की यावर्षी इंटरव्ह्यूचा कॉल येणार आहे, ती सगळीच निघून गेली, कारण पेपर इतका रँडम आला आणि मला ॲक्च्युली कळालंच नाही की आता काय करायला पाहिजे. खूपच हिरमोड झाला. मग तरी ठीक आहे म्हटलं, CAPFची प्री दिली ऑगस्टमध्ये, CAPFची प्री निघाली, मेन्स म्हणजे प्री अँड मेन्स एकाच दिवशी असतं. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये CAPFचं फिजिकल झालं, मेडिकल झालं.
त्यानंतर डिसेंबरमध्ये 9-10 डिसेंबरला CSEचा रिझल्ट लागला. त्या दिवशी आम्ही DY पाटीलमध्ये पप्पांचं किडनी स्टोनचं ऑपरेशन करायचं हॉस्पिटलमध्येच होतो. म्हणजे असं मला वाटत राहते की तुम्हाला असं वाटतात, म्हणजे हे माझं पर्सनल ओपिनियन आहे, तुम्हाला ज्या ज्यावेळी वाटेल की आयुष्यातले सगळे मार्ग आता संपत आलेले आहेत, मला वाटतं की देव त्याच क्षणी तुमच्या वाट्याला यश घालत असतो. सो आशा सोडली नाही पाहिजे, होप्स कायम राखले पाहिजे, कारण होपच्या त्या दोऱ्यावरच जग अवलंबून आहे आणि जग टिकलेलं आहे. 20 डिसेंबरला इंटरव्ह्यूचं शेड्यूल आलं आणि मला असं कळालं की माझा इंटरव्ह्यू 20 जानेवारीला आहे. मग सगळ्यात म्हणजे जराशी फाटली, कारण एक महिन्यामध्ये UPSCच्या इंटरव्ह्यूची तयारी करणं म्हणजे खूप, त्यावेळी आपल्याला जर काय माहीत नसतं ॲक्च्युली. मग निशांत ॲक्च्युली माझा कॉन्स्टंट टच होता. निशांतनं ऑलरेडी 2 इंटरव्ह्यू दिल्यात, कोमलनं पण 2 इंटरव्ह्यू दिल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेन्सची प्रिपरेशन करताना मी, निशांत आणि कोमल, कोमल फडतरे म्हणून माझी बारामतीची मैत्रीण आहे, तिघांनी आम्ही खूप चांगला अभ्यास केला होता. मेन्सचा रिझल्ट लागताना मला असं वाटलं होतं की कोमलचं होईल, माझं माहीत नाही, पण कोमलचं तरी शुअर शॉट होईल असं वाटलं होतं. आणि लकीली तिचं झालं नाही, खूप वाईट वाटलं मला, कारण तिचं ॲक्च्युली तिचं असं असायचं की आम्ही थोडं निष्काळजीपणा करायचो आन्सर रायटिंग करताना. कोमलचं असायचं की तिला बोर झाले की पेपर लिहायची, मग आमच्यावर थोडं प्रेशर यायचं, आयला कोमलनं 2-3 पेपर लिहिला, आपण एक तर पेपर लिहूया. मग तिच्या निमित्तानं थोडं पेपर तर लिहिला आम्ही. मग पण मग ते झालं की मग नंतर माझ्या इंटरव्ह्यूच्या गायडन्ससाठी कोमल आणि निशांतने खूप चांगलं मला मदत केली. आपल्या गावाकडच्या मुलांना ॲक्च्युली म्हणजे ड्रेस कोणता घालायचा, ब्लेझर कोणतं घ्यायचे याबद्दल काही थोडी कल्पना नसते, कधी काय घातलेलं नसते, काय नसते. युनिक अकॅडमीचे प्रवीण चव्हाण सर यांच्याकडे गेलो मी, त्या दिवशी नाईट पॅन्टवरच भेटायला गेलो. सरांनी मला सांगितले की ड्रेस कोणता घालायचा, पॅन्ट कोणत्या कलरची घालायचं, ब्लेझर कोणता घालायची, दाढी केवढी करायची, ट्रिम करायची की ब्लेड मारायचं, हेअरकट केवढा करायचा, शूज कोणते घ्यायचं, शू बाईट म्हणून असतात ते होऊ नये म्हणून सारखं शू घालत जा, कोटची सवय नसते म्हणून कोट पण घालत जा, कारण थोडं ऑकवर्ड फील व्हायला चालू होतं, आपण घातलेलं नसते कधी. नसेल जे बारीक बारीक गोष्टी, ज्या सिली गोष्टी सगळ्यांना सिली वाटत असतात, पण त्या गावाच्या पोरांना सिली नसतात, त्या सगळ्या गोष्टी सांगायचं काम प्रवीण चव्हाण सरांनी केलं. मग 5-6 जानेवारीला वडिलांचं ऑपरेशन झालं ॲक्च्युली. मग पप्पांना ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढल्यानंतर मखदूम हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये ऑपरेशन झालं. पप्पांना ICUमध्ये ठेवून मी त्या दिवशी दाजी आणि दिदी वगैरे हॉस्पिटलमध्ये होते, मी दिल्लीला गेलो. पुण्यामध्ये मॉक दिला, दिल्लीला गेलो, दिल्लीमध्ये 4-5 मॉक दिले. 20 जानेवारीला माझा इंटरव्ह्यू होता. ॲक्च्युली इंटरव्ह्यूच्या त्या प्रिपरेशनमध्ये मी दिल्लीमध्ये माझा मित्र विलास मोरे याच्या रूमवर होता. सांगायला खूप अभिमान होतोय, खूप जास्त थंडी होती. स्वामी म्हणजे सुमित स्वामी म्हणा, तेजा म्हणा किंवा विलासनं इंटरव्ह्यू होईपर्यंत म्हणा स्वतःचं ताट पण घासू नाही दिलं, का गार पाण्यात हात घालशील मग आजारी पडशील. सो म्हणजे आयुष्यामध्ये आयुष्याच्या चांगल्या वळणावर चांगले मित्र भेटत गेले. म्हणजे ही मला वाटतं की देवानं माझ्यासाठी दिलेली खूप चांगली देणगी होती. 20 जानेवारीला इंटरव्ह्यू माझा असे आफ्टरनून सेशनमध्ये होता. दिनेश दासा सरांचा बोर्ड होता मला. ॲक्च्युली UPSCचं कसं आहे, 2-1 मिनिट नाही, मला वाटतं 1 मिनिट आधीच कळते तुम्हाला की बोर्ड कोणता आहे. गेलो, सरांनी मला माझ्या पोस्ट ऑफिसबद्दल थोडं क्वेश्चन विचारलं. एका बोर्ड मेंबरने मला POKबद्दल माझं तुझं ओपिनियन काय विचारलं. मी त्यावेळी सरांना सांगितलं की sir, POK is integral part of India, it's critical for India integrity आणि सोव्हरनिटी, म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीर हा भारताचाच भाग आहे हे मी त्यांना सांगितलं एकदम विश्वासाने, थोडं लो हाय पिचमध्ये. त्यानंतर एका बोर्ड मेंबरने मला विचारलं की तुझी हॉबी, म्हणजे माझी हॉबी UPSC detailed application form भरून घेताना हॉबी विचारत्या. सो मी हॉबी टाकली होती की शीप अँड गोट रिअरिंग यांची मी हॉबीज टाकली होती. सो ॲक्च्युली मला याच्यावर क्वेश्चन पण विचारले की शेळी दूध किती देत्या, शेळीचं दूध वाढवायला काय करायला पाहिजे. मी त्यांना सांगितले की सानेन गोट ऑफ स्वित्झर्लंड जरा ते दुधाच्यासाठी खूप फेमस आहे, त्यासाठी तिच्याशी आपण क्रॉस ब्रिडिंग वगैरे घडवून आणलं तर आपण मिल्क यील्ड वाढवू शकतो. मग मला त्यांनी क्वेश्चन विचारलं की मग डॉक्टर्स आजकाल शेळीचे दूध काय रिकमेंड करू लागले. मग मी सरांना सांगितलं की जर शेळी वगैरे खूप सारे मेडिसिनल प्लांटचा पाला खाते आणि तो जो मेडिसिनल कंटेंट असतो तो शेळीच्या दुधामध्ये उतरवतो, तो डायबिटिक पेशंटसाठी खूप चांगला असतो. मग मला वाटतं की हे आन्सर जरा सरांना जरा खूप ग्राउंड रियालिटीची जाणीव करून देत होते. इंटरव्ह्यू झाल्यानंतर ॲक्च्युली कसं होतं की बाकीच्या सगळ्या पोरांचा माझ्या आधी झालेल्या किंवा माझ्या आधीच्या दिवशी झालेल्या पोरांचा इंटरव्ह्यू 25-30 मिनिटं चालला आणि ॲक्च्युली मला 18-19 मिनिटामध्ये हाकलून दिले. त्यानंतर मी निशांतला पहिला फोन केला की भाई काय फालतूपणा झालाय की मला 18-19 मिनिटाचा हाकलून दिले. मग निशांतने माझी फर्स्ट रिॲक्शन कॅप्चर करून ठेवली होती. माझा इंटरव्ह्यू 20 जानेवारी होता, इंटरव्ह्यू 16-17 एप्रिलपर्यंत होती, म्हणजे 2-3 महिन्याचा कालावधी होता. त्या कालावधीमध्ये माझ्या सिलेक्शनची उत्सुकता सगळी निघून गेली.